श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याला आशीर्वादाचा वरदहस्त देऊन कार्य संपन्न करणाऱ्या श्री गणेशाच्या चरणी माझा नतमस्तक प्रणाम. त्यांच्या आशीर्वादानं वाङ्मय मूर्ती असलेल्या बृहज्जातक या ज्योतिषीय आद्य ग्रंथाचं वराहमिहिर लिखित असलेल्या या अप्रतिम आणि अद्वितीय अशा प्रकारच्या ज्योतिषीय सूत्रांचं संकलन करून ज्योतिषशास्त्रामध्ये एक अद्भुत अशा प्रकारच्या ज्ञानाची पेरणी करणाऱ्या ग्रंथाचं वाचन करण्याचं भाग्य मला वेदचक्षूच्या या प्रांगणामध्ये लाभलेलं आहे. वेदचक्षूची प्रथम, त्यामुळं मी आभार मानून या ग्रंथाचं वाचन करते आहे. काल आपण ग्रहांच्या उच्च राशी याच्याबद्दलचा विचार केला होता. ग्रह कोणकोणत्या राशीमध्ये उच्च होतात, किती अंशावर होतात आणि त्यामुळं त्या ग्रहांना कशी प्रतिष्ठा प्राप्त होती. ग्रहांच्या उच्च राशीचा विचार करीत असताना ग्रहांच्या नीच राशीचा देखील विचार कसा करावा लागतो आणि त्यामुळे फलितामध्ये कशा प्रकारचा संबंध किंवा फरक पडतो याचाही विचार आपण केलेला आहे. आणि त्यामुळे फलिताची असलेली उच्च नीचता किंवा फलिताचा असलेला एक दर्जा हा आपल्या लक्षामध्ये सहजगत्या येऊन जातो. आणि त्यामुळे आपल्याला एखाद्या पत्रिकेच्या यशापयशाचा विचार करीत असताना नेमकं काय पाहावं आणि काय पाहू नये किंवा जे पाहायचं आहे त्याच्याबद्दल आपण नेमकं विवेचन कोणतं करावं, फलित कथनाचा दृष्टिकोन आपला कसा असावा आणि तो कसा दृढ होत जातो, निश्चयपूर्वक आपण एखाद्या भावाच्या बद्दल मिळणाऱ्या कारकत्वाचा विचार किती समृद्धपणे करू शकतो किंवा निश्चितपणे आपण एखाद्या भावाच्या कारकत्वाला कशी वेलांटी दिलेली आहे नशिबानी तेही कसं अभिव्यक्त करू शकतो, हे या ग्रहांच्या उच्च नीचतेच्या भागावरून ग्रहांच्या असलेल्या राशींच्या उच्च नीच अंशावरून आपल्याला अभिव्यक्त करता येतं. आणि वराहमिहिरांनी याचं अत्यंत सुंदर विवेचन केलेलं आहे. त्या सुंदर विवेचनामुळे काल आपण बघितलं त्याप्रमाणे ग्रहांचं असलेलं किंवा एखाद्या भावाचं असलेलं बल हे त्या कुंडलीला कसं आकार उकार आणि विकार देऊ शकतं, हा पण एक महत्वाचा दृष्टिकोन त्यामुळे आपल्या लक्षात आलेला आहे. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे शिवाय ग्रहांचं स्थान, ग्रहांचं असलेलं वेगवेगळ्या प्रकारचं बल हे पण फार महत्वाचं आहे. आणि या सर्वांचा विचार करून आपण ज्या राशीच्या असलेल्या अंशावर आपण स्थिर झालेलो आहोत की 3 अंशावर वृषभेच्या चंद्र आपल्या उच्चतम अशा प्रकारच्या फलिताची ग्वाही देऊ शकतो, किंवा 28 अंशावर मकरेच्या मंगळ हा आपल्या उच्चतम असलेल्या फलिताला निदर्शित करू शकतो. हे सगळं आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला फलिताचा एक वेगळा असा दृष्टिकोन प्राप्त झालेला आहे. यावर विवेचन करीत असताना इथे भटोत्पल्लांनी गार्गीच्या नावाने एक उदाहरण दिलेलं आहे. सोच्चगो रविशीतांशु जनयताम नराधिपम उच्चस्थो धनिनम ख्यातम स्वत्रिकोण गतावपी असं म्हटलेलं आहे. या श्लोकामध्ये उच्च व सोच्च हे दोन शब्द पृथकतया परमोच्च व संपूर्ण उच्च राशी परमोच्च रहित याचा बोध होतो आहे. या विषयाच्या विभागाला द्योतित करण्याच्या साठी आचार्यांनी पहिले राशी असं म्हटलेलं आहे आणि त्यानंतर अंशाचे कथन केलेले आहे. ही स्थिती उच्च ग्रहांच्या स्थितीपासून अस्त अर्थात सातवी नीच राशी आणि त्याच्यामध्ये असणारी ग्रहाची स्थिती यापर्यंत वर्णन करते आहे. विवरणकाराने येथे असे स्पष्ट केलेले आहे की चरणामध्ये अज, वृषभ, मृग, अंगणा व कुलीन हे या 5 राशी सांगून आचार्यांचे मंतव्य असे आहे की परमोच्चगत 5 ग्रह जर मनुष्याच्या कुंडलीमध्ये असतील तर तो राजा होतो, तसेच त्याचा प्रभाव दिव्य अर्थात अलौकिक असतो. याच क्रमाने उच्चगत राहण्यापासून तारतम्य आपण बाळगायला हवं आणि उच्चतम असलेल्या म्हणजे उच्च अंशावर किंवा त्याच्या आजूबाजूच्या अंशावर, उदाहरणार्थ मेषेच्या 10 अंशावर उच्च होणारा रवी समजा मेषेच्या 9 किंवा 11 अंशावर असेल तरी 10 अंशा इतकंच उच्चतम फल देण्याला तो प्रवृत्त झालेला असतो आणि त्याचा दिव्य प्रभाव अर्थात अलौकिक असतो. याच क्रमाने उच्चगत राहण्यापासून तारतम्याने फलिताचे कथन ज्योतिषाने करायला हवे. असे म्हटले जाते की सुखिनः प्रकृष्ट कार्या राजप्रतिरूपकाश्च राजाना एकाद्वित्री चतुर्भिर्जायन्ते सोच्च गैरता परम दिव्या. कृष्णियम यांचं हे मत आहे. अर्थात एक ग्रह उच्च किंवा परमोच्चामध्ये जर असेल तर ती व्यक्ती सुखी होते. 2 ग्रह जर उन्नत प्रकृष्ट असतील तर तो उन्नत प्रकृष्ट कर्मा असतो, म्हणजे आपल्या कर्म कार्यामध्ये तो उत्तम प्रकारचं यश मिळवतो, उत्तम प्रकारचं कर्म कार्य करतो. 3 ग्रह जर उच्च किंवा उच्चतम असतील तर तो राजतुल्य अशा प्रकारचा मान सन्मान आपल्या वागण्याने, कृतीने, कर्माने प्राप्त करतो. आणि 4 उच्चगत ग्रह जर असतील तर राजाच तो स्वतः होतो आणि एक आदर्श राजा होतो. प्रजेच्या सेवेची कळकळ असलेली किंवा प्रजेला आपल्या पुत्रवत अपत्यवत मानून त्यांची सेवा करणारा राजा होतो. तसेच 5 ग्रह जर उच्चगत असतील किंवा परमोच्च उच्चाकडे झुकलेले असतील तर त्या ग्रहांच्या पासून दैवी शक्तियुक्त पुरुष निर्माण होतो.
दैवी शक्ती सहजासहजी प्राप्त होणं ही गोष्ट अशक्य आहे. ती एखाद्यालाच त्याच्या कर्मफलामुळे प्राप्त होऊ शकते. आणि असा पुरुष महान पुरुषच नव्हे तर तो एक महान योगी, महान संत, महान अशा प्रकारचा जगामध्ये नाव कमवणारा असा साधू संत होतो. ज्ञानेश्वर तुकाराम यांच्यासारख्या दिव्य भव्य व्यक्तिमत्वाची झलक त्यातून आपण अनुभवू शकतो. आणि सर्वांच्या सुखासाठी जो परमेश्वराला प्रार्थना करतो तो महंत होतो, तो संत होतो. आणि संत हे समाजाच्या दुःखाचं निवारण करून सुखाच्या पाऊल वाटा निर्माण करण्यासाठीच असतात. हेही हे उच्चतम ग्रह सिद्ध करतात. आणि त्यामुळे जर अशा प्रकारचे 5 ग्रह उच्चगत असतील तर दैवी शक्तीचा पुरुष नक्कीच जन्माला येतो. अशा प्रकारे निष्कर्षतः परमोच्च, उच्चोच्च आणि वर्गोत्तम मूल त्रिकोण, स्वक्षेत्र, मित्रक्षेत्र, शुभक्षेत्र या क्रमाने ग्रहांच्या उत्तरोत्तर कमी किंवा शुभ असण्याचा दर्जा ठरवला जातो. परमोच्चामध्ये जितका शुभ तितका उच्च मध्ये थोडासा कमी व मूल त्रिकोणामध्ये त्यापेक्षाही कमी अशा प्रकारची शुभत्वाची चढती उतरती भांजणी आपण उच्च आणि नीच ग्रहाच्या राशीवरून आणि अंशावरून विशेषतः नक्कीच ठरवू शकतो. आणि त्यामुळे शुभ क्षेत्रामध्ये साधारण सर्वात कमी शुभ एखादा ग्रह असू शकतो किंवा सर्वात उच्च अशा प्रकारच्याही अंशाचा एक दर्जा प्राप्त झाल्यानंतर तो फलिताची वीण चांगल्या प्रकारे नक्कीच करू शकतो. हे भटोत्पल्लांनी आपल्या श्लोकातून अभिव्यक्त केलेले आहे. अशा प्रकारे परमनीचच्या पुढे निघालेला ग्रह हा क्रमिक वृद्धी शुभ फलामध्ये मानला जातो. आणि यासाठी दुसऱ्या श्लोकामध्ये वर्गोत्तम नवमांश एवं मूल त्रिकोणाची अवस्था सुद्धा सांगितली जात आहे. तर अशा प्रकारे ग्रहांची उच्च नीचता फलिताचा आत्मा सिद्ध करते. फलिताच्या असलेल्या अंग प्रत्यंगावर प्रकाशाचा दिव्य झोत टाकते, हे विसरून चालणार नाही. तर आज उच्च आणि नीच या फलिताविषयीचा हा असलेला या पुस्तकातील विभाग आपण वाचून संपवला आहे आणि त्याचं विश्लेषणही केलेलं आहे. कुठलीही कुंडली पाहताना सर्वप्रथम आपण लग्नेशाची स्थिती पाहतो. लग्नेश जर एखाद्या केंद्र त्रिकोणाच्या स्थानामध्ये बसून उच्च झालेला असेल तर त्या कुंडलीचा दर्जा अद्वितीय, एकमेवा द्वितीय अशा प्रकारचा असतो. परंतु जर तो दुस्थानात किंवा त्याच्या स्वस्थानापासून तो जर कुस्थानात जाऊन बसला असेल तर फलिताला एक प्रकारच्या संकुचित फलिताचे बंधन वेष्टन प्राप्त होते. शिवाय एखादा ग्रह हा कोणत्या स्थानात आहे, तो कुठे उच्च होतो, तो फलिताच्या दृष्टीनं त्या स्थानात योग्य अयोग्य आहे काय, या सर्वांचा विचार करून आणि प्रत्येक जीवमात्राला सुखाचा संदेश आणि आनंद देण्यासाठी म्हणून ग्रहांची स्थिती, ग्रहांची दृष्टी, ग्रहांचं अस्तित्व, ग्रह ज्या स्थानात बसले किंवा ज्या ग्रहांच्या राशीत किंवा त्याच्या नक्षत्रामध्ये बसले त्यांच्यामुळे फलिताचा कोणता सुगंध दृढ होणार आहे, या सगळ्याचा सूक्ष्मतम अभ्यास करूनच आपल्याला फलिताच्या वाटा आणि दिशा नक्कीच कळू शकतात. त्याचप्रमाणे कुंडलीमध्ये जर एखादा ग्रह हा परम नीच असेल आणि तो त्याच्या पुढे थोडा निघून गेला असेल तरी परंतु एखादं रॉकेट जेव्हा आकाशातून जातं आणि पाठीमाग त्याचा मार्गाचा पूर्ण अशा प्रकारचा नकाशा सोडित जातो, त्याप्रमाणे हा नीच ग्रह देखील आपल्या कुंडलीत आपल्या स्वतःच्या प्रवासाचा एक आकृतीबंध सोडित जातो. तो ओळखण्याची दृष्टी ज्या ज्योतिषाजवळ आहे तो ज्योतिषी निश्चितच त्या ग्रहाच्या शुभाशुभ परिणामाचा आढावा घेऊन या पुढील जीवनात त्याच्यामुळे प्राप्त झालेल्या अलौकिक यशाचा तो उत्तम रीतीने बाधा निर्माण न होता अभिव्यक्त होऊ शकतो. तर अशा प्रकारे ग्रहांची उच्चता, नीचता, प्रकाशमान होण्याची स्थिती, ग्रहांचं सहकार्य, मित्रवर्ग, प्रेमवर्ग किंवा अभ्यासू वर्ग, त्याचप्रमाणे अत्यंत शालीनतेने आपल्यापेक्षा वयोवृद्ध असलेला पण एक ज्योतिषाचा वर्ग असतो, त्या सर्वांना मदतीचा हात देऊन पुढे जातो आणि झालेल्या जातकाला भयग्रस्त वातावरणात लोटण्यापेक्षा आशेच्या कुंकुम किरणाने त्याचा जीवनाचा सुगंध तो प्राप्त करू शकतो. तर या सगळ्या गोष्टीचं विवेचन आपण ग्रहांची उच्च नीचता या गोष्टीवरूनच केलेलं आहे. ग्रह खूप सुंदर फल देतात, पण त्या फलिताच्या वाटा आपल्याला गवसायला हव्यात, नाहीतर ग्रहांची महादशाही संपून जाईल, ते थकून जातील आपल्याला देण्याचा विचार करता करता. आणि आपलं सर्वस्व जर आपण असं उधळून दिलं तर निश्चितच आपल्याला दुर्दैवाचे फेरे साकडे बसले म्हणून नक्की समजावे. तर अशा प्रकारे धनश्री जीवनामध्ये कशी आपण ओढून आणू शकतो किंवा दारिद्र्याच्या चव्हाट्यावर आपल्याला नियती कशी उभी करू शकते याच सुंदर विवेचन कुणीही केलेलं नसलं तरी ग्रहांच्या शुभ योगामुळे प्राप्त झालेल्या या विवेचन विश्लेषणाला आधारभूत ठरून आपल्या प्रगतीच्या यशाचा आलेख माणसाने नक्कीच काढावा आणि त्यानुसार आपल्या पुढे येणाऱ्या जातकांनाही यशाची दशा आणि दिशा ही नीट समजून सांगावी. स्वतःच्याही उन्नतीकडे आणि प्रकृती स्वास्थ्याकडे जो लक्ष देतो तो अनेकांची प्रकृती आणि त्यांचं असलेलं मानसिक दौर्बल्य त्याने घालवायचं ठरवलं तर ते निश्चित तो घालवू शकतो आणि आनंदाचे रामराज्य निर्माण करू शकतो. आभारी आहे. अयोध्या राम मुस्लिम राम. तर सुखाचा मूलमंत्र किंवा फलिताच्या जर खऱ्या अर्थाने आपल्याला प्रत्येक पाकळी पाकळीचा विचार करायचा असेल किंवा फलिताची जर गुंफण खऱ्या अर्थानं गुंफता येण्याची मनामध्ये इच्छा असेल तर या ग्रंथांनी दिलेल्या प्राथमिक गोष्टीचा विचार निश्चितपणे आपण मनामध्ये दृढमूल केला तरच आपण उत्तम ज्योतिषी होऊ शकतो.
हे मला आवर्जून सांगावे वाटते. आणि त्यामुळेच या ग्रंथाचं वाचन, श्रवण, मनन, चिंतन हे अत्यावश्यक आहे असं मी आवर्जून सांगेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.